सध्या आपण आहोत पंढरपूरमधल्या नवीन पुलावर, जो दगडी पुलाच्या जवळ आहे. त्या पुलापासून आपण भीमा नदी पाहू शकतो की भीमा नदीचा पूर आपण बघत आहोत. सद्य परिस्थितीला पुराचं पाणी कमी झालंय. हा सोलापूर रस्ता आहे, हा पूल आहे आणि पुलावरून आपण बघू शकतो की चंद्रभागा नदीमध्ये किती पाणी आहे. अजून जवळजवळ 5-6 फूट पाणी उतरलेलं आहे. दुपारी 12 वाजताचे हे दृश्य आहे. बघू शकता देवळं अजून पाण्यातच आहेत. ही जी दिसते ती देवळं आता खूप लांब अंतर असल्यामुळं या पद्धतीने दिसते ती, पण बऱ्यापैकी पाणी अजून आहे. पण पाणी हळूहळू कमी होताना दिसत आहे. पाण्याचा आपल्याला कडेने नावा दिसत आहेत बघा. पाण्याचा अंदाज आपल्याला दिसेल की पाणी किती कमी झाले, काल किती पाणी होतं आणि आज किती पाणी आहे याचा अंदाज आपल्याला. हा दगडी पुलाचा रस्ता आहे, हा नवीन पुलाचा रस्ता आहे. बघू शकतो आपण की बऱ्यापैकी पाणी आता कमी व्हायला लागलंय. हळूहळू पूर ओसरायला लागलेला आहे. पुराचं पाणी कमी होताना दिसतंय. जवळजवळ 5 ते 6 फूट पाणी उतरलेलं आहे, कमी झालंय पाणी. अशातही काय काय लोक पोहण्याचा प्रयत्न करते. ते तुम्हाला दृश्य दाखवतो. हा जे एक बारीक टिपका दिसतोय पोहल्यासारखा, ते माणूस आहे तिकडून पोहत चाललंय त्यात. या प्रकारचे धाडस करणारे लोक आहेत हे आपल्याला सांगायचं आहे. आता हळूहळू पाणी कमी होईल, संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी पाणी कमी होईल आणि उद्यापर्यंत बऱ्यापैकी पाणी नदीपात्रातच फक्त राहील असं आहे. कारण उजनीतून येणारा विसर्ग हा पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. वीरमधनं येणारा विसर्गही कमी केला आहे, त्यामुळं आता हळूहळू पूर ओसरायला लागला आहे.
दगडी पूल आहे, लांब खाली.
या नदीच्या पलीकडचं हे दृश्य दिसतंय बघा. चंद्रभागा अशी विस्तीर्ण दिसते, जेवढं बघेल तिकडं पाणीच आहे, सगळं पाणीच पाणी दिसतंय.
आजच्या दिवस चालणार पाणी. या बाजूला झालं, आपण आता पलीकडची बाजू बघूया.
या दगडी पुलाच्या बाजूचा हा रस्ता आहे.